अगदी दोन ते तीन बटाट्यापासून होणारं झटपट नाश्ता. इथे मी दोन ते तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि हे नाश्ता बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी दो तीन बटाटे मीडियम साईजचे बारीक करून घेतलेले आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे, पाती कांदा बारीक चिरून, टोमॅटो आणि इथे कोबी किसून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि इथे मसाले. इथे मसाला घरचा मिक्स मसाला घेतलेला आहे मी आणि काश्मीरी मिरची पावडर, हळद, चिली फ्लेक्स, जी धणा पावडर आणि मीठ आणि थोडासा चिमूटभर गरम मसाला आणि चाट मसाला. आणि इथे मी बेसन टाकलेलं आहे तीन ते चार चमचे आणि तांदळाचं पीठ. तर इथे बघा मस्त असं नाश्ता तयार आहे. तर सर्व हे साहित्य एकजीव करून घेतलं मी आणि आता आपण हे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यांना फ्राय करायचे आहेत आपल्याला डीप फ्राय. तर इथे स्लरी बनवलं आहे मी मैद्याची. तर आता ती मैद्याची स्लरीमध्ये मिक्स करून आपल्याला रव्यामध्ये कोटिंग करायचं आहे. तर इथे मी कोटिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण फ्राय करूया मस्त. तर फ्राय करताना पहिलं स्टार्टिंगला फुल गॅस ठेवायचा, फुल म्हणजे फुलपेक्षा थोडंसं कमी, आणि नंतर आपल्याला स्लो गॅस म्हणजे मीडियम करायचा आहे. मग त्याच्यावर मस्त तीन ते चार मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे आणि आपलं नाश्ता तयार आहे. धन्यवाद.